नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या जिल्ह्याची खरीप हंगाम दोन हजार तेवीसची पीक विमा यादी यादी आलेली आहे. सोयाबीन आणि कापसाची पीक विमा यादी आलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील तालुकानिहाय पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या जिल्ह्याची यादी आलेली आहे आणि संपूर्ण त्या जिल्ह्यातील तालुक्याची सुद्धा यादी आलेली आहे आणि याच्या संदर्भात त्या जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये यादीचं संपूर्ण विश्लेषण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर के सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ही पहिला जिल्हा आहे आणि ही ही आणि ही यादी आहे बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बीड जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूसची खरीप हंगाम दोन हजार तेवीसची अकरा तालुक्यांची यादी आलेली आहे आणि बीड जिल्ह्यातील आता तालुकानिहाय यादी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो बीड जिल्ह्यातील पहिला तालुका आहे अंबेजोगाई आणि अंबेजोगाई तालुक्यातील बारा हजार तीनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना बारा कोटी सव्वीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि हे याच महिन्यामध्ये वितरित होणार आहेत, अशी माहिती कृषी विभाग कृषी विभाग व ए I C म्हणजेच भारतीय कृषी महाकंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा तालुका आहे आष्टी आणि आष्टी तालुक्यातील फक्त दोन हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना एक कोटी एकोणपन्नास लाख रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे सॉरी तिसरा बीड जिल्ह्यातील तालुका आहे बीड आणि बीड तालुक्यातील फक्त सात हजार एकशे एकाहत्तर शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना पाच कोटी बावीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील चौथा तालुका धारूर आणि धारूर तालुक्यातील तीन हजार पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना तीन कोटी शहाऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील पाचवा तालुका गेवराई आणि गेवराई तालुक्यातील पाच हजार चारशे सेहेचाळीस शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना तीन कोटी चौवेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता सहावा तालुका केज आणि केज तालुक्यातील एकोणीस हजार एकशे पंचवीस शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासाठी साठी मंजूर केलेले आहेत आणि या केज तालुक्यातील एकोणीस हजार एकशे पंचवीस शेतकऱ्यांना तेरा कोटी सात लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा दुसरा तालुका आहे पुढचा तालुका आहे माजलगाव. माजलगाव तालुक्यातील एकोणीस हजार सत्तावीस शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना चौदा कोटी तेरा लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा तालुका आहे परळी वैजनाथ आणि परळी वैजनाथ तालुक्याला तालुक्यातील पंचवीस हजार एकशे पंचावन्न शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना सोळा कोटी सत्तावन्न लाख रुपये रा विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, पुढचा तालुका आहे पाटोदा आणि पाटोदा तालु-, तालुक्यातील फक्त आठ हजार आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना सहा कोटी नव्वद लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा तालुका आहे शिरूर आणि शिरूर तालुक्यातील दोन हजार नऊशे बत्तीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा तालुका आहे वडवणी आणि वडवणी तालुक्यातील पाच हजार चारशे एक शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत बीड जिल्ह्याची संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर बीड जिल्ह्यातील एकूण शेतकऱ्यांना जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर करण्यात आले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमनुसार बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं आणि आता पुन्हा बीड जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील शेतकऱ्यांना आता उर्वरित त्यांचा पीक विमा वाटप क-, करण्याकरिता विमा कंपनीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता बीड जिल्ह्यातील संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणत्या जिल्ह्यातील त्या जिल्ह्यातील किती तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा मंजूर झालेला आहे, त्या शेत-, पात्र शेतकरी किती आहेत, वितरित निधी किती आहे आणि या निधीचं वितरण या जुलै महिन्यामध्येच होणार असल्याची माहिती कृषी विभाग व या विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचे पात्र झालेले शेतकरी आहेत हे जे काही मी तुम्हाला सर्व सांगितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात बीड जिल्ह्यातील तालुकानिहाय पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.